ए गाव तुमचा प्रश्न तुमचे सांगा सर्वांना,
गाव तुमचा प्रश्न तुमचे सांगा सर्वांना.
कितीक झाल्या कितीक नाही गाव योजना सुधारणा, कितीक झाल्या कितीक नाही गाव योजना सुधारणा.
संवादातून जाणून घ्याया.
जाणू संवादातून मी महाराष्ट्र घालितो साद, गाव संवाद,
गाव संवाद,
गाव संवाद रे गाव संवाद,
गाव संवाद.
नमस्कार, मी महाराष्ट्र चॅनलमध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मी चंद्रशेखर पाटील. dhule_loksabha निवडणुकीची जे काही प्रचार यात्रा आहे ती फार जोरात सुरू झालेली आहे. दोन्ही उमेदवारांमध्ये प्रचंड चुरस आहे. आपण गाव संवाद या कार्यक्रमाअंतर्गत आता सटाणे या गावामध्ये आपण आलो आहोत आणि सटाण्याचे काही ग्रामस्थ जे आहेत ते आपल्यासोबत आहेत. त्यांना आपण विचारणार आहोत की नक्की निवडून येणाऱ्या खासदारांकडून तुमची अपेक्षा काय असतील आणि या गावाचे नक्की प्रश्न काय आहेत. नमस्कार, मी चंद्रशेखर पाटील. मी महाराष्ट्र चॅनलच्या गाव संवाद या कार्यक्रमात मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. लोकसभेची निवडणूक सुरू झाली आहे. आज शरद पवारांची सभा होती. काय आपण सांगाल की नवीन निवडून येणाऱ्या खासदारांकडून काय अपेक्षा आहेत आपल्या?
आता सध्या आहे ना तर पंजाकडे जर शरद पवार साहेबांकडे बघून पंजा पंजाला लोक मतदान देणार आहेत. कारण विषय असा आहे, बाबा भामरेंनी तवाडा एक्सप्रेस कालवा बारा फूट कालवा मागच्या पंच म्हणजे दोन पंचवार्षिकला आश्वासन दिलं, सदोतीस कोटी रुपये मंजूर केले, ते पाणी तवाड्याच्या धरणामध्ये गेलं गेलं तर लगेच इकडे म्हणजे तिकडे चढ दाखवला, इकडे उतार दाखवले, ते पैसे खाऊन गेले. टक्केवाऱ्या गोळा करणे हे शेषराव डॉक्टरचं आणि बाबा भामरेंचं काम आहे. आणि इकडे सुद्धा चौगाव अजमेर संस्थाने उजवा कॅनलला त्यांनी दोन पंचवार्षिकला आश्वासन दिलेलं होतं, परंतु आता आमचा अनुभव असा आहे अजून दोन पंचवार्षिक तर तीन पंचवार्षिक निघून जातील, म्हणजे आमच्या नातवापर्यंतसुद्धा ते पाणी पोचू शकत नाही. आणि खोट्या अफवांना आता जनता बळी पडणार नाही आहे. आणि महागाई, पेट्रोल डिझेलचे रेट, शेतकऱ्याच्या कुठल्याही मालाला भाव नाही, टमाट्याला नाही, टमाट्याला भाव नाही, कांद्याला भाव नाही. आणि G S T G S T म्हणजे इतका अठरा टक्के जी एस टी भरावा लागतो. शेतकऱ्याच शेतकऱ्याची अर्थव्यवस्था म्हणजे या भारताची अर्थव्यवस्था पंच्याहत्तर टक्के कशावर आहे, कृषीप्रधान देश आहे आणि शेतकऱ्याचं पूर्ण कंबरडं मोडलेलं आहे. आणि जी निर्यात आहे त्या निर्यातवर चाळीस टक्के शुल्क आकारल्यामुळे शेतकऱ्याचे कांद्याचे भाव रिवर्स आलेले आहेत. आणि बाबा भामरेंचं काम म्हणजे टक्केवाऱ्या गोळा करणं, शेषराव डॉक्टरांचं काम टक्केवाऱ्या गोळा करणं, खोटे आश्वासन देणं. डावा कॅनल उजवा कॅनल अजून तीन पिढ्या होत नाही, कारण सदोतीस कोटी रुपयेमध्ये ते काम होणं शक्य होतं.
आपण पाहतोय सटाणा गावात देखील आपण आलेलो आहोत. सटाणा हा देखील मतदारसंघ आहे आणि सटाणा गावातल्या प्रतिक्रिया आपण पाहतोय की इकडे डॉक्टर साहेबांनी कुठल्या प्रकारचं लक्ष दिलेलं नाही आहे. टक्केवारीच्या माध्यमातून फक्त पैसे गोळा करणे आणि आपले खिसे भरणे अशा प्रकारचा आरोप डॉक्टर बाबांवरती होतोय. आपण काय सांगाल, काय या मतदारसंघाची मागणी आहे, काय या मतदारसंघामध्ये कामाचा अनुशेष राहिला आहे किंवा काय झालं पाहिजे, काय वाटतं आपल्याला?
आम्ही मागच्या वेळ तीन पंचवार्षीपासून बाबांना निवडून देत आहेत, तर बाबाच्या कालावधीत ते दोघी बाजूला दोन पाट को करून ठेवले आहेत. फक्त एवढंच म्हणतो की पाणी येऊन राहिलं, पाणी येऊन राहिलं, हरणबारीचं पाणी येतच नाही, शेतकरी व्याकुळ झाले. दुसरी गोष्ट अशी आहे, नोटबंदी आली, नोटबंदी आणि मग शेतकऱ्यांचा काय संबंध आहे? हां, शेतकरी कांदा पिकवतो, कांदा पिकवून त्याची अपेक्षा अशी असते की दोनशे रुपये आडत दुकानकडून घेतो, उसळ घेतो, घरच्या भाकरी क आणतो आणि तो खातो, ट्रॅक्टरवाल्याच्या भाडं देतो, हां, आणि ते नंतर तो शेतकरी बाकीचे पैसे घेऊन जातो. मग नोटबंदीचा आणि शेतकऱ्यांचा मालाचा काय संबंध आहे? मग बाबांनी हा विचार करायला नको पाहिजे का? निवडून येते खासदार आहेत बागलाण तालुक्याचे, की शेतकऱ्यांची काय हालत आहे बा? हां, करोना आला, घरात बसले शेतकरी, काही घरात बसून मरून गेले, काही चवतळून गेले. मग बाबांना हे दिसत नाही का? बाबांनी बैलगोटा, बकरी गोटा, बेघरं, कर्मचाऱ्यांना विचारतात शेतकरी, अरे पैसे वर शिल्लक नाही, मंत्रालयात शिल्लक नाही, मग हे पैसे जातात कुठे? हां, हे बाकीचे दो दोन नंबरवाल्यांना बरोबर आहेत पैसे, शेतकऱ्याचे बेघरांना, बकरी गोटांना यांना काही नाही.
आपण पाहतोय की शेतकऱ्यांच्या ज्या काही योजना आहेत त्या योजनेचा जो काही पैसा आहे तो योजनाचा पैसा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे, पण तो शेतकऱ्यांपर्यंत पैसा पोहोचलेला नाही आहे.
कर्मचारी मग मग काढतातच कशाला?
अनेक जे काही पैसे आहेत ते आम्ही जातो कार्यालयात विचारायला, पण त्यांच्याकडे पैसे नाहीत अशा प्रकारचं उत्तर आम्हाला मिळत असतं. काय सांगाल आपण? आता आपण ही जी काही चर्चा करतोय, लोकसभेची निवडणूक आता लागलेली आहे, वीस तारखेला मतदान आहे, तर या वीस तारखेला जे काही मतदान आहे त्या मतदानाच्या बाबतीत तुम्ही मतदान कोणाला कराल आणि काय कशा पद्धतीने तुम्ही या संपूर्ण निवडणुकीला सामोरं जात आहे?
आम्ही साल्हेर मुल्हेरचे आहेत. हे बाबा आले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही हे साल्हेरचा किल्ला परत स्थळ बनवू, पण त्यांनी बनवलं नाही. बावीस कोटी रुपये मंजूर केले म्हणे मी, आणि इथं तर राहण्याची सोय सगळी सोय मी आम्ही करणार, पण त्यांनी काहीच केलं नाही. आमचा आदिवासी असताना आमचा तरुण मुलं बी बी एड झाले, नोकरी लागली नाही, त्यांना कोणी बायाही देत नाही, परत मजुरीही नाही, बेघराही नाही, आणि याला गॅसचा भाव कमी करू गॅसही दिला नाही. असे यांनी खोटं आश्वासन दिलं, म्हणून आम्ही आत्ता congress ला मतदान करू.
आवडाच बोलतो मी.
पण तुम्ही जरी congress ला मतदान करत असले तरी देखील ते चारशे पार जागा मिळणार, त्याच्यावरती काय म्हणणं आहे तुमचं?
चारशे पार नाही, दीडशे पार बी होणार नाही, दीडशे पार सुद्धा होणार नाही. संपूर्ण देशामध्ये लाट आहे. modi साहेबांनी मुकेश अंबानी साहेबांना एक लाख कोटी कर्ज माफ केलं, मल्ल्या झाला, परत आड अडाणी झाला, हे सगळे पैसे. वास्तविक कृषीप्रधान देश आहे, पंच्याहत्तर टक्के भारत देश कृषीप्रधान आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी व्हायला पाहिजे होती, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, डिझेल पेट्रोलचे भाव वाढलेले आहेत, गॅस सिलेंडरचे भाव वाढलेले आहेत, शेतीमालाला भाव नाही, बेरोजगार दोन कोटी पदं भरणार होते, म्हणजे नोकरीचे पदं भरणार होते, ते पण भरले नाहीत. आणि शेवटी आता दोन हजार चोवीसमध्ये प्रत्येक नोकरीवाल्याला इन्कम टॅक्स एवढे जबरदस्त लावलेले आहेत, त्याच्यामुळे नोकर वर्गसुद्धा नोकर नोकर वर्गसुद्धा नाराज आहे, व्यापारी वर्ग नाराज आहे, सगळा वर्ग नाराज.
सगळा वर्ग नाराज आहे, व्यापारी वर्ग नाराज आहे, तरी देखील तरी देखील ऐका, चारशेच्या पार सीट त्यांना मिळणार आहे, काय म्हणणार आपण याच्यावरती?
इतके सीट काही मिळणार नाही बरं का. आता परिवर्तन होणार आहे देशामध्ये. modi का काळामध्ये बेरोज रोजगारी आणि महागाई वाढलेली आहे आणि शेतकऱ्यांचं काही एवढं कल्याण झालेलं नाही, त्यामुळे देशात आता परिवर्तन होणार आहे. पंतप्रधान आता बदलतील प यावेळेला, असं माझं मत आहे.
पंजा येणार आहे.
पंत पंतप्रधान बदलतील, परिवर्तन होणार आहे, कसं कसं काय परिवर्तन होईल मला सांगा तुम्ही, परिवर्तन कसं होणार आहे?
परिवर्तन असं होईल परिवर्तन असं होईल की सव्वीस पक्ष सव्वीस पक्षांमध्ये जे एकजूट झालेले आहे, संयुक्त सरकार येईल, त्याच्यापैकी यांचे सीट फक्त दीडशे येतील. बाकीचे जे पक्ष आहेत, congress congress च्या सोबत मित्र पक्ष जे आहेत सव्वीस पक्ष,
पण तुमच्याकडे तर पंतप्रधान पदाचा कोणी उमेदवार पण नाही, कोणी माणूस पण तुम्ही चेहरा तुमच्याकडे नाही, मग कसं काय होणार आहे?
शरद पवार आहेत, शरद पवार आहेत, शरद पवार आहेत, शरद पवार आहेत,
शरद दादा आज आले होते, शरद दादा आज आले होते,
त्यांचं त्यांचं म्हणणं आहे की शरद पवारांचं वय पंच्याऐंशीच्या वर झालं, ते काय पंतप्रधान पद निभावणार आहेत?
खरगे आहेत, राहुल गांधी.
राहुल गांधी आहे, प्रियंका आहे.
प्रियंका गांधी आहेत,
सुप्रिया सुळे आहे, सुप्रिया सुळे ताई आहेत ना.
प्रियंका.
मी महाराष्ट्र आज आमच्या शेतकऱ्यांच्या मुल मुलाखतीसाठी तुम्ही या शहरामध्ये आलेत, तुमचा आभारच. लोकशाही ही पंच्याहत्तर वर्षापासून चालू आहे. साठ वर्ष congress ने सरकार चालवलं आणि साठ वर्षानंतर modi साहेब आणि सांगितलं की congress पेक्षा मी तुम्हाला चांगले दिवस आणेल, तर मला तुम्ही निवडून आणा. भारतातला जनताने विचार केला की congress पेक्षा आपल्याला चांगले दिवस आणणारे modi साहेब आहेत. पूर्ण भरभरून तीनशे खासदार दिले आणि modi साहेबांना पंतप्रधान केलं. पाच वर्षामध्ये काहीच केलं नाही. पुन्हा एकोणीसला ते उभे राहिले आणि एकोणीसला सांगितलं त्यांनी की पाच वर्षाचा काळ मला कमी पडला, अजून मला पाच वर्ष द्या. पुन्हा जनतेने त्यांना भरभरून खासदार दिले आणि पुन्हा ते पंतप्रधान झाले. आज अशी अवस्था त्यांनी करून ठेवली पक्ष मालामाल, देश कंगाल. खोके द्यायचे, congressला शिव्या घालायच्या, खोकेही द्यायचे, congressवाल्या भाजपमध्ये घ्यायचं. माझं असं म्हणणं आहे, तुम्ही ही दिशाभूल केली, पक्षही मलिन झाला भाजपचा, congressवाल्यांना तुम्ही अंतरवरच ठेवायला पाहिजे होतं. तुम्ही चहावाले पंतप्रधान झाले, पण सायकल पंचरवाला तुम्ही खासदार करा, आमदार करा. आमदार अशोक चव्हाण, विखे पाटलांना कशाला घेतले? हे दिशाभूल केली आणि दिशाभूल ही सगळ्या जनतेच्या लक्षात आली आणि म्हणून पक्षही मलिन झाले, पंतप्रधानही मलिन झाले. आणि आता भारत ह्या देशाची जनता पुन्हा आपलं जुनं ते सोनं congressवाल्यांनी त्या काळामध्ये पन्नास वर्ष भरभरून काम केलं आणि म्हणून आता पुन्हा congressकडे ही जनता जाते आणि त्यांच्या याचना त्या पक्षाकडे ते मांडत आहेत. आघाडी सरकार आहे, शरद पवार पंतप्रधानचे रेसमध्ये, खरगे साहेब चांगले आहेत, राहुल चांगला आहे, अनेक दिग्गज नेते आहेत, अनुभव आहे त्यांना. आम्हाला खात्री आहे याच्यापुढे त्यांचं सरकार येईल आणि ह्या भारताचा देशाला जनतेला ते चांगले न्याय देतील. जातीपातीचं राजकारण करणार नाहीत. यांनी एवढे जातीपातीचं राजकारण केलं की जात पात धर्म पंथ सब बकवास है, सबका मालिक एक है, हे देवेंद्रला माहिती आहे, नरेंद्रला सुद्धा माहिती आहे, पण यांच्या खुर्चीसाठी यांनी जाती जातीचं भांडण लावून दिलं, त्यामुळे लोक यांच्यापासून दूर गेले. आता सरकार बदलणार, परिवर्तन होणार. तुम्ही आमची मुलाखत घेतली, तुमची आम्ही आभार मानतो आणि इथंच थांबतो.
आपण पाहतोय आपण पाहतोय की सरकार बदलणार, परिवर्तन घडणार अशा प्रकारचा विश्वास त्यांना आहे आणि नक्कीच सरकार बदलणार, परिवर्तन होणार अशा प्रकारचा त्यांनी जो काही विश्वास अ, दा- दाखवलेला आहे. पुन्हा आपण भेटणार आहोत नवीन गावामध्ये, नवीन अ, जनतेसोबत चर्चा करणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा फक्त मी महाराष्ट्र चॅनल.
ए गाव तुमचा प्रश्न तुमचे सांगा सर्वांना,
गाव तुमचा प्रश्न तुमचे सांगा सर्वांना.
कितीक झाल्या कितीक नाही गाव योजना सुधारणा, कितीक झाल्या कितीक नाही गाव योजना सुधारणा.
संवादातून जाणून घ्याया.
जाणू संवादातून मी महाराष्ट्र घालितो साद, गाव संवाद,
गाव संवाद,
गाव संवाद रे गाव संवाद.
गाव संवाद.